नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाळी एक हजार आठशे तीस क्विंटल, किमान दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक दहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी चोवीस क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव अवकाळी आहे एकशे पाच क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड अवकाळी सातशे सहा क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर बारा हजार दोनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे रुपये.